जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
न्यायालयाने वकिलाची दिशाभूल करणारे व्यावसायिकास पडले महागात. जालना जालना येथे मोटरसायकल नावावर करून दिल्याने जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग जालना यांनी मोटरसायकल खरेदी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकास ठोठावला दहा हजार रुपयाचा दंड. छत्रपती संभाजीनगर न्यायालयात ॲडव्होकेट एन जी दाभाडे यांनी सवेरा जुने वाहन बाजार जालना येथून दिनांक सतरा सात दोन हजार बावीस रोजी टी व्ही एस कंपनीची जुनी मोटरसायकल घेतली होती. सदर मोटरसायकलचा व्यवहार ठरल्याप्रमाणे तसेच नावावर करून देण्याचा पूर्ण खर्च व्यावसायिकास देऊनसुद्धा सदर वाहन खरेदी विक्री करणाऱ्या व्यावसायिकाने सदर वाहनचे नावावर न करून दिल्याने ॲडव्होकेट एन जी दाभाडे यांनी सदर वाहन नावे करून देण्यासाठी व्यावसायिकास कायदेशीर नोटीस पाठवली होती. तरी सदर व्यावसायिकाने मोटरसायकल नावे करून देण्यास टाळाटाळ केल्याने व उडवाउडवीची उत्तर दिल्याने ॲडव्होकेट एन जी दाभाडे यांनी ॲडव्होकेट के एस जाधव यांच्यामार्फत जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग जालना येथे दिनांक पाच चार दोन हजार तेवीस रोजी तक्रार दाखल केली. सदर तक्रार दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग जालना यांनी मंजूर करून सदर वाहन खरेदी विक्री करणाऱ्या व्यावसायिकावर दहा हजार रुपयाचा दंड ठोठावत सदर मोटारसायकल तीस दिवसाच्या आत ग्राहक वकिलाच्या नावे करून देण्याचे आदेश पारित केले आहे. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.